शालेय शिक्षकांच्या शिकवणी वर्गावर प्रशासनाचे दुर्लक्ष. खाजगी शिकवणी वर्गाचा gorakhdhanda बंद होणार का? वर्धेतील शाळा महाविद्यालयात शिकवणाऱ्या शिक्षकांचा प्रताप. जिल्हाधिकारी मॅडम कारवाईचे आदेश देतील का? शिक्षण विभाग मात्र निद्रावस्थेत.
वर्धेतील विविध अनुदानित आणि विनाअनुदानित शाळा महाविद्यालयातील शिक्षक नियमित वेतन घेऊन सुद्धा घरी प्रायव्हेट क्लासेस घेऊन अफाट कमाई करत असल्याचे चित्र वर्धेत दिसून येत आहे. या संदर्भात शासकीय नियमानुसार मोफत आणि सक्तीचे शिक्षण RTE 2009 या कायद्यानुसार कोणत्याही शाळा अथवा महाविद्यालयातील शिक्षकांना खाजगी शिकवणी वर्ग घेण्यास सक्त मनाई आहे. तरीसुद्धा हे शिक्षक शासनाचे नियम धाब्यावर बसून अवैध शिकवणीचा gorakhdhanda करतायत असे निदर्शनास येत आहे. वर्धेतील काही प्रमुख शाळा Podar International School, Gandhi City School, School of Scholar, Alphonsa School यासारख्या अनेक शाळांमधील शिक्षक खाजगी शिकवणी वर्ग घेऊन बेकायदेशीर मालसुदाई करून शासनाचा कर बुडवत आहे. सूत्रांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार हे शिक्षक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक आणि अंतर्गत मार्कची धमकी देऊन स्वतःच्या शिकवणीकडे वळवू लागले आहेत. जिल्हाधिकारी मॅडम आणि शिक्षण विभाग अशा करबुडव्या अवैध व्यवसाय करणाऱ्या तसेच नियमांची पायमल्ली करणाऱ्या शाळा आणि शिक्षकांवर कारवाई करतील का? जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सर्व शाळांना त्यांच्या शिक्षकांची खाजगी शिकवणीबाबत नोटीस देऊन दोषींवर कारवाई करतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहेत. Jansangramnews Wardha.